देऊळगावराजा बेकायदेशीर अतिक्रमण काढल्याप्रकरणी 4 महिने उलटूनही जिल्हा प्रशासनाकडून कोणतीही कार्यवाही नाही. देऊळगावराजा येथील आंबेडकर नगरमधील अतिक्रमण बेकायदेशीरपणे काढण्यात आले असा आरोप येथील नागरिकांनी नगरपालिका प्रशासनावर केलाय. याबद्दल नागरिकांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार देऊन देखील आतापर्यंत कोणतीच समाधानकारक कार्यवाही न झाल्याने गावातील नागरिक त्रस्त झाले. प्रशासनाने लवकरात लवकर यामध्ये लक्ष घालून आपली भूमिका स्पष्ट करावी व योग्य तो निर्णय घ्यावा अशी नागरिकांची मागणी होत आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल शेख, देऊळगाव राजा.
माझ्या सर्व पत्रकार बांधवांनो, आपल्यापर्यंत आज येण्याचं कारण हेच आहे, जिथे न्याय मिळत नाही तिथं पत्रकारिता असते, हे सर्वांना माहीत आहे आणि आम्हाला याची खात्री आहे की इथे तरी आम्हाला न्याय मिळेल. आपणास कळवण्यात येत आहे की देऊळगावराजा शहरामध्ये रस्ता रुंदीकरणासाठी जे काही कार्य होत आहे ते अतिशय बेकायदेशीर होत आहे व गोरगरिबावरती जबरदस्तीने त्यांची खाजगी घरं पाडून त्यांना उदरनिर्वाहासाठी वंचित करत आहेत, त्यांना बेघर करत आहेत. हे अतिशय खळबळजनक व ती चिंताजनक बेकायदेशीर कृत्य नगरपालिका देऊळगावराजा मुख्याधिकारी अरुण मोकळ यांच्याकडून झालेलं आहे. रस्ता रुंदीकरणासाठी अरुण मोकळ मुख्याधिकारी देऊळगावराजा यांनी उच्च न्यायालयात नागपूर येथे पिटिशन दाखल केलं होतं. या पिटिशनमध्ये त्यांनी सरकाराकडे मागणी केली होती, मला रस्ता रुंदीकरण करायचं आहे तर मला मान्यता द्यावी. तसेच त्यांनी पिटिशनमध्ये असं दाखल केलेलं की मी कोणतीही खाजगी जागा असेल तर तिथे त्यांना भूसंपादन कायदानुसार त्यांना मोबदला देईल व जागा संपादित करेल. एवढं असूनही, हायकोर्टाचे आदेश असूनही सर्व चर्मकार समाज बांधव देऊळगावराजा यांचे देऊळगावराजा येथील आंबेडकर नगरमध्ये रस्तालगत खाजगी वडिलोपार्जित 150 वर्षांधिक घरे बेकायदेशीर JCBद्वारे दिनांक 16/10 म्हणजे 16 ऑक्टोबर 2024 रोजी द्वेषापोटी व आर्थिक फायदा करून घेण्यासाठी फाडण्यात आलेली आहे. हे अतिशय दुःखद व खळबळजनक आणि त्रासदायक असं कृत्य झालेलं आहे चर्मकार समाजावरती. आणि यासाठी आम्ही पोलीस प्रशासन देऊळगावराजा यांना धाव घेतलेला, त्यांना सांगितलं हे जे पण कार्य रस्ता रुंदीकरणाचे होत आहेत हे प्रशासकीय नसून अप्रशासकीय होत आहे, कारण तिथे काहीतरी प्रशासन व सुव्यवस्था असते, पण असं आम्हाला दिसून येत नाही. व त्यामुळे आज सर्व चर्मकार पीडित समाज डोंगरे परिवार यांची जे जागा होती रस्तालगत ते आज सर्व नेस्तेनाबूत केलेली आहे व पाडलेली आहे.
पाडण्या अगोदर पण आम्ही अरुण मोकळे मुख्याधिकारी नगरपालिका यांना निवेदनं व जागेचे खरेदी कागदपत्र व असेसमेंट नक्कल दिले, तरीही त्यांना इगोपोटी व आर्थिक लाभ घेण्यासाठी ह्यांनी गरीब असल्याकारणाने सर्व चर्मकार बांधवांना जागेपासून वंचित केले व घर पाडले व नुकसान केले. यासाठी आम्ही मंत्रालयामध्ये नगर विकास विभागात धाव घेतली. त्यांनीसुद्धा पत्राद्वारे, ईमेलद्वारे जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्याकडे चौकशीसाठी पत्र पाठवले, तरी पण अजून जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्याकडनं काही कारवाई व निर्णय घेण्यात आलेला नाही व न्याय देण्यात आलेला नाही या गोरगरीब चर्मकार समाज बांधवांना. त्यानंतर परत आम्ही एकदा दोनदा मुंबई कमिशनर, महाराष्ट्र पोलीस तसेच मुख्यमंत्री साहेब फडणवीस जी तसेच उपमुख्यमंत्री नगरविकास विभाग माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब ह्यांनाही कळवलेले पत्राद्वारे, निवेदनाद्वारे. त्यांच्या पण सचिव मुख्यालयातून पत्रव्यवहार झालेला, ईमेलद्वारे जिल्हाधिकारी तसेच अमरावती आयुक्त विभाग, पण अजूनही देऊळगावराजावर हे झालेले नुकसान चर्मकार समाजाचे भरून काढण्यात आलेले नाही व या सर्व होणाऱ्या बेकायदेशीर कृत्यावर कोणतेही कायदेशीर कारवाई झाली नाही. हे असे होऊ नये यासाठी आम्ही शासनाला विनंती करतो की अशा अधिकाऱ्यावरती तातडीने कारवाई करण्यात यावी व सर्व पीडित कुटुंबांना रोजगारासाठी जे झालेले घरं आहेत ते पूर्ववत बांधून देण्यात यावी, ही नम्र विनंती. अन्यथा सर्व गोरगरीब समाजांचा व शांतप्रिय चर्मकार समाज बांधवांचा शासनावरील विश्वास हा राहणार नाही व त्यामुळे कुठेतरी एक खच्चीकरण होऊन जाईल. आणि आज जे झालं आहे देऊळगावराजा शहरात हे आमच्या समाजाचं म्हणजे खच्चीकरण झालेलं आहे आणि जवळपास आज 4 महिने झालेत हे सर्व चर्मकार समाज बांधव जागोजागी रोजगारासाठी, उदरनिर्वाहासाठी फिरत आहे आणि बेरोजगारीला बळी पडत आहे. मी कृपया विनंती करतो जिल्हाधिकारी साहेबांना की ह्या सर्व चर्मकार पीडित कुटुंबांना न्याय द्यावे व अशा बेकायदेशीर व बेशिस्त अधिकाऱ्यावरती कारवाई करण्यात यावी, अन्यथा आम्हाला बेरोजगाराला बळी पडण्याशिवाय दुसरा काही उपाय नाही आहे. धन्यवाद.